तर मित्रांनो, तिथून आम्ही निघालो आणि बाहेर हायवेलाच एक हॉटेल लक्ष्मी म्हणून आम्हाला दिसला आणि आम्ही तिथेच आता नाश्ता करायला थांबलो आहे. तुम्ही बघू शकता हॉटेल लक्ष्मी, मस्तपैकी झाडं बिडं लावलेली आहेत. तर नाश्ता काय करायचा आहे, नाश्ता तर काहीच करू शकत नाही मी. पुन्हा आपलं तेच गरम पाण्यामध्ये कॉफी टाकणार, ना साखर ना दूध, ते पिणार. आणि ठीक आहे, हॅलो, खायला आपल्याला म्हणजे आपल्याला म्हणजे तुला फक्त मिसळच आहे, त्याचं जमून झालं. चला आता डायरेक्ट खायला बसतो.
नऊ वाजलेत.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही हॉटेल लक्ष्मीवरून चाय पाणी करून निघालो आहे. आणि जर तुम्ही बघितलं मॅपमध्ये तर एक सात तास आम्हाला दाखवत आहेत. आणि आता आम्ही रत्नागिरीवरून पुन्हा पाठीमागे प्रवास करतोय चिपळूणपर्यंत. आणि या चिपळूणवरून आम्हाला उजवीकडे टर्न घ्यायचा आहे, जेणेकरून आम्ही सातारा मार्गी नगरला जाणार आहोत. तर चला दाखवतो आम्ही कोणत्या मार्गाने कसं जाणार आहोत.
पुढं पेट्रोल पंप दिसत आहे.
एच पी चल बारा झालं. तर पेट्रोल पण भरूया. कार्ड आहे का बघा लागणार आहे त्या आता अगोदर.
नायट्रोजन पण दिसत आहे. आउट ऑफ सर्व्हिस दिसत आहे.
काय
नायट्रोजन नाही, हवाय.
पॉवर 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 ते आपल्याला पुढे जायचं.
एकशे तेरा.
हम्म आता एकशे अकरा होतं.
हम्म. हायवेला कमी असेल आणि परत
ठीक.
टुलेटचा बोर्ड जात असतेस.
हम्म कार्ड आहे का विचार अगोदर, नाही लोड जातो.
कार्ड आहे ना? हाय.
हाय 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 कार्ड हाय.
मग फुल करा.
आता काय लवकर भेटणार ना मला पेट्रोल. आता इथून जायचं साताऱ्याला. ग घाटामध्ये नसेल ना पेट्रोल पंप? असेल?
बस का?
झालं ना, माझी कॉपी राहू दे. हां, किती पंधराशे नऊ. भरपूर मोठा उजवीकडे वळण्याचा टर्न दिसतोय.
इकडे नाही.
हम्म आता आपण आहोत चिपळूण नोड आणि इथून आता आपल्याला जायचे उजवीकडे
ठीक आहे.
आणि आता इथून सरळ. आता आता आपल्याला सरळ जायचंय, सरळ. पण ते सरळ किती जायचंय तर बहात्तर किलो त्र्याहत्तर किलोमीटर सरळ जायचंय. तर मित्रांनो आता आम्ही उंब्रज मार्गी साताऱ्याला निघणार आणि साताऱ्यावरून पुढे
चारशे मीटर अजून.
साताऱ्यावरून बाहेर पडणार. कारण की जर कराड मार्गे जर गेलो ना तर आम्हाला सहा तास दाखवत आहेत आणि उंब्रज मार्गे आम्हाला अजून एक
चार.
साडेचार ते पाच तास दाखवत आहेत. इथून आता आहे उंब्रज मार्गे आपण डावीकडे वळणार आहोत. छत्रपती संभाजीराजे चौक. तर मित्रांनो तीन वाजल्यात आणि आपण निघालोय, आपण चाललोय लोणंद मार्गे धर्मवीर गडाला, कारण की मेन हायवेनी आता ट्रॅफिक लागली असते खंडाळामध्ये. सो आम्ही दोघांनी पण विचार केला की चला खंडाळा मार्गे जाण्यापेक्षा आपण लोणंद मार्गे जाऊ. इथून तिकडूनही आपल्याला लो लोणंदलाच जावं लागतं, पण खंडाळामध्ये ट्रॅफिक असते, बाईक निघू शकत नाही. बाईक निघू शकते पण आपल्या बाईकला पॅनर्स आहेत त्याच्यामध्ये आपली बाईक निघू शकत नाही. सो आपण विचार केला की आपण बायपासने लोणंदलाच डायरेक्ट निघूया. तुम्ही बाजूला बघू शकता मस्त पैकी डोंगर रांगा.
इकडे बघा, इकडे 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 इकडे. वा, काय सुंदर असा नजारा. आणि ते मंदिर तुम्हाला दिसतंय की नाही मला माहिती नाही. थांब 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 थांब, एवढा घाई कुठे चाललोय? कर म्हणतो नको मला. तर मित्रांनो, फायनली आपण धर्मवीर गडावरती आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता धर्मवीर गडाचा
जय बजरंगी.
हा मेन दरवाजा आणि इथे चपेटदान मारुती.
उतरू का?
आणि इथून आता आपण जाऊया आतमध्ये. उतर. तर मित्रांनो, फायनली आपण पेडगावला पोचलेलो आहोत धर्मवीर गडावरती. आणि आता वाजलेले आहेत साडेसहा वाजलेले आहेत. तर आता आपण इकडे तिकडे वेळ न घालवता डायरेक्ट आपण जाऊया ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांना त्या औरंग्याने उभी केलेल्या जागेवरती. आणि ते चला, मी इथून बोलण्यापेक्षा तिथेच तुम्हाला जाऊन दाखवतो ती जागा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय गडाच्या आतमध्ये आल्यानंतर त्या काही तुम्हाला वास्तू दिसतात. तर तशाच इथे काही माहिती दिली. तर राजसदरकडे राजदरबाराकडे जाणारा, त्याच्यानंतर तिथूनच पुढे गेला तर एक सात मजली इमारत आणि टेहाळणी बुरुज ह्या दोन्ही तुम्हाला तिकडे पाहायला मिळतील. तसंच ह्या काही वाड्याचे अवशेष आहेत पूर्वीच्या काळचेच.
त्याच्यानंतर हा भव्य असा दरवाजा आणि इथून आता आपण आतमध्ये जाऊया. तुम्ही बघू शकताय हे अशा प्रकारे इथे आहे आणि या जागेला राजदरबार व शंभूरावजी शौर्यस्तंभ. तर ते शंभूराजे शौर्यस्तंभ काय ते तुम्हाला मी आतमध्ये दाखवतो. ह्या दोन शिळा आहेत. या मी शिळां या दोन शिळांना मी नतमस्तक का झालो, तर याचं कारण सर्वप्रथम मी ज्या शिळेसमोर नतमस्तक झालो ही आहे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना औरंग्याने उभी केलेली शिला. आणि तसेच मी ज्या दुसऱ्या शिळेवरती नतमस्तक झालो ती म्हणजेच छंदोगामात्य म्हणजे स्वराज्याचे कवी कलश, मित्र कसा असावा हे त्यांच्याकडून शिकावं, ही ती दुसरी शिला ज्या औरंग्यानी त्यांना त्यांच्यावरती उभं केलं होतं. आणि चाळीस दिवस फाल्गुन प्रतिपदा सोळाशे एकोणनव्वद पासून ते फाल्गुन अमावस्या फेब्रुवारी किंवा मार्च सोळाशे एकोणनव्वद ह्या चाळीस दिवस औरंग्यानी छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्यावरती अमानुष असा छळ केला आणि हाच तो गड म्हणून आपण धर्मवीर गड म्हणून आपण याला बोललं जातं.
आता आपण ज्या जागेवरती उभे आहोत ह्याला माळ बोलू शकतो. तर औरंग्या किती क्रूर होता हे आपल्याला माहितीच आहेच, पण औरंग्या एवढा घाबरट होता ते तुम्हाला ह्या गोष्टीवरून कळेल. कसं तर औरंग्या इथे आला महाराष्ट्रात, आपल्या दख्खनमध्ये आला, या गडावरती आला. पण ह्या गडावरती तो कुठे बसत होता? हे त्याचं तख्त जर तुम्ही बघितलं तर ते चार खांब आहेत तिकडे, तिथे त्याचं तख्त होतं, तिथे ते तख्त होतं आणि तिथून तो आदेश करायचा. आणि संभाजी महाराजांना इकडे इकडे उभं केलं होतं आणि इथे हाल अपेष्टा महाराजांच्या होत होत्या. एवढं भलं एवढं भलं मोठं अंतर होतं संभाजी महाराज आणि औरंग्यामध्ये. तर याच्यावरून दिसत होत की औरंग्या किती घाबरट होता. तर मित्रांनो, भरपूर वेळ तर झालेलीच आहे, गडामध्ये दाखवण्यासारखं भरपूर काही आहे, पण वेळेच्या अभावी आपल्याला हा व्हिडिओ इथेच बंद करावा लागतोय, कारण की गडाचे काही नियम आणि अटी आहेत त्या आपल्याला पाळल्या गेलेल्या आहेत आणि तरच आपण एक मावळा आपण संबोधू शकतो. तुम्हाला तुम्हाला या धर्मवीर गडाबद्दल आणखीन माहिती जर हवी असेल तर कृपया मला कमेंटमध्ये सांगा. मी पुन्हा तुमच्यासाठी या धर्मवीर गडावरती पुन्हा येईन आणि एक एक गोष्ट तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तत्पूर्वी संभाजी महाराजांना इथे आणल्यानंतर महाराजांवरती चाळीस दिवस हाल अपेष्टा केल्या, त्याच्यानंतर पुढे काय झालं पाहत राहा माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आता आपण इथून संपवून जातोय आपल्या पुढच्या तुळापूरला. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.